भक्ती आणि शक्तीच्या मार्गावर चालताना आध्यात्मिक शक्ती आपल्याला नेहमीच एक पॉझिटिव्ह एनर्जी देते. सध्याचा हा नवरात्राचा खूप पवित्र असा काळ चालू आहे आणि आज मी गेलेली नायगाव इथल्या चंडिका देवीच्या मंदिरात. वेस्टर्न रेल्वेचं नायगाव हे जे रेल्वे स्टेशन आहे तिथून अगदी रिक्षाने वीस रुपये शेअरिंग रिक्षा घेतात. तिथे उतरून बाहेर ईस्टला गेल्यानंतर शेअर रिक्षा असतात, त्यांना सांगितलं की आम्हाला चंडिकादेवी मंदिराच्या इथे जायचं आहे, तर अगदी ते पायथ्याशी नेऊन सोडतात. आणि तिथून लिफ्ट पण आहे जायला, चालतही जाऊ शकतो. जास्त काय असं खूप उंच डोंगरावर असं नाही आहे. मी आज पहिल्यांदाच तिथे गेलेली आणि नायगाव स्टेशनला म्हणाल तर फारशी गर्दी नसतेच कधी, ना ट्रेनमधून चढायला असते ना उतरायला असते. आणि आज वार पण छान होता, सॅटर्डे, कदाचित उद्या संडेला मे बी गर्दी असू शकेल त्या मंदिरात, पण आज आम्ही गेलो तर मंदिरात फारशी गर्दी नव्हती. आमचं छान मस्त असं दर्शन झालं. तेच या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे मी तुम्हाला दाखवते. आम्ही गेलो ना लिफ्टच्या इकडे तर लिफ्ट बंद होती, तर जास्त काही चढायचं नव्हतं. अगदी आपण बिल्डिंगला तीन चार माळे कसे चढतो तसं चढावं लागलं. आणि पहिलं वाटलेलं आम्हाला लिफ्ट चालू असेल म्हणून आम्ही लिफ्टच्या इथे गेलो, पण लिफ्ट बंद होती. ठीक आहे, पण देवी आईचं दर्शन घेऊन इतकं छान आणि मन भरून आलं ना, म्हणजे एकदम खूप प्रसन्न वाटलं. गेल्या वर्षी पण मला इथे यायचं होतं, पण काही कारणाने मला नाही यायला जमलं इकडे, पण ह्या वर्षी यायचंच आहे असा निर्धार केलेला आणि आज मला यायला शक्य झालं. खरंच देवीचं दर्शन घेऊन इकडचं छान सुंदर वातावरण बघून मन अगदी प्रसन्न झालं आणि खूप छान खूप पॉझिटिव्ह अशी एनर्जी तिथे त्या मंदिरात अशी जाणवत होती. देवी आईचं एक प्रत्यक्ष काहीतरी तिथे आहे आणि ती आपल्याला आशीर्वाद देते आहे, अशी खूप छान मस्त पॉझिटिव्ह एनर्जी तिथे जाणवत होती. आणि हे छान गुहेमध्ये असं हे तीन देवीच्या मूर्ती आहेत. मी पहिल्यांदा गेली, माझी मैत्रीण होती सोबत, तर ती याआधी जाऊन आलेली, त्याच्यामुळे तिला इकडची फार माहिती होती. पण मला खूप छान वाटलं दर्शन घेऊन. गेल्या वर्षी मी नऊ दिवस नऊ मंदिरांमध्ये गेलेली, पण ह्या वेळेला ते मला शक्य नाही झालं. ह्यावेळी नवरात्रातला आजचा तिसरा दिवस, पण आज मी पहिल्यांदाच मंदिरात गेली. गेल्या वर्षी पूर्ण नऊ दिवस मी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मंदिरामध्ये गेली, त्याचे शॉर्ट व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहेत, तुम्ही जाऊन नक्कीच बघू शकता. आणि ह्या देवी आईचं तुम्हीही या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्या आणि खूप छान मस्त तुम्हालाही प्रसन्न वाटेल. त्या लोकांनी आज हे नवरात्री दरम्यान मस्त छान सजवलं आहे पूर्ण, जी देवी आईची गुहा आहे ना ती छान सफेद फुलांनी सजवलेली आणि त्याच्यामुळे तिकडचा एक तो लुक होता ना पाठीमागचा, तो खूप छान मस्त वाटत होता. आणि तिथे असं काही हे नव्हतं की तुम्ही व्हिडिओ करू नका, फोटो काढू नका, फक्त सेल्फी घ्यायला देत नव्हते, बाकी व्हिडिओ फोटो सगळं चालत होतं. गर्दी कमी असल्यामुळे थांबून पण त्या लोकांनी फोटो काढायला दिले. तिकडची माणसं खूप छान होती, कोऑपरेटिंग होती, म्हणजे पोलीस वगैरे पण होते, पण ते असं कुणाला हडतूड करत नव्हते, जा जा करत नव्हते. छान देवीचं दर्शन मस्त असं घ्यायला देत होते. थोडा वेळ तिथेच बाहेर बसलो मंदिरामध्ये आणि मग परत निघालो. अगदी दोन तासात आमचं दर्शन, म्हणजे जाणू जाऊन येऊन दर्शन असं करून साधारण दोन अडीच तासात आम्ही परत घरी पण येऊन पोचलो. येताना उतरताना एवढं काय वाटलं नाही, कारण अगदी आपण बिल्डिंगचे तीन चार माळे चढतो तसंच वाटत होतं ते. आणि लगेच आपण उतरलो, कारण गर्दीही नव्हती जास्त दर्शनाला, त्याच्यामुळे आमचं पटापट दर्शन झालं. तुम्हाला हा आजचा माझा व्हिडिओ जो छोटासा अगदी आहे, कसा मी दर्शनाला गेली ते तुमच्याबरोबर शेअर केलं, तो कसा वाटतो मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर अजूनही छान छान व्हिडिओ आहेत, तेही तुम्ही जाऊन नक्कीच बघू शकता. मंदिरातून खाली आल्यानंतर बाजूला अन्नछत्र आहे, तिथे अन्नछत्रामध्ये जेवणही असतं दुपारी काहीतरी साडेबारा ते साडेतीन वाजेपर्यंत. तीस रुपये कुपन घेऊन इकडे हे समोर दिसतंय ना, तिथे आपण जेवू शकतो. जेवायला जास्त गर्दी नव्हती, पण आम्ही नाश्ता वगैरे करून आलो. दोघींचा उपवास होता आणि दोघींचा उपवास नव्हता, त्याच्यामुळे आम्ही काही जेवायला थांबलो नाही. आम्ही निघालो लगेच. घरातून नाश्ता करून आल्यामुळे असं जेवायची फारशी इच्छा नव्हती आणि दोघींचा उपवास होता, त्यामुळे आम्ही दोघीच कसं जेवणार ना, म्हणून आम्ही मग निघून आलो. तर तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. परत मी कुठे असं मंदिरात वगैरे छान गेली तर नक्कीच तुमच्याबरोबर तो व्हिडिओही नक् शेअर करेन. गेल्या वर्षीचे माझे शॉर्ट व्हिडिओ छान छान आहेत, तेही तुम्ही जर माझ्या चॅनलवर बघू शकता. बाय. उद्या परत एकदा भेटेन अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओसह. काळजी घ्या.